नमस्कार मैत्रिणींनो, Swamini Fashion Designing Classes च्या नवरात्री सेशनमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपल्याला ब्लाऊजचा डिझाईनचा बॅक बनवायचा आहे आणि फिश कटवाली स्लीव्ज बनायची. पायपिंग पायपिंगमध्ये आपल्याला नेक तयार करायचा आहे. त्यासाठी आपण जे आहे फोल्डेड पेपर घेतला आहे आणि त्यावरती आपला जो चौकोन आहे गळ्याचा आकार तयार करायचा, जे माप आहे ते टाकून पानगळा देऊन घेतला आहे आणि पानगळ्यापासून खाली पुढे या पद्धतीने व्हिडिओ दिसतोय त्या पद्धतीने गळ्याच्या टोकापासून आकार देऊन घेतला आहे. त्यानंतर आपण जो पानगळा आहे तो कट करून घेतला आहे आणि जो कागद आहे आपला तो उलगडून घेतला आहे. त्यानंतर जो गळ्यापुढील आकार आहे पानगळ्याच्या टोकापुढील तो आपण कट करून घेत आहोत या पद्धतीने. आणि यानंतर आपल्याला हा जो गळा आपला जो आहे तो रेडी झाला आहे. आपल्याला आता इथून पुढे जो गळा आहे ना तो आपल्याला कापडावरती कट करायचा आहे. कापडावरती कट करताना कुठे कुठे आपल्याला जे माप शिवणात जाणार आहे तिथे फक्त एक इंच माप जे आहे एका साईडने वाढवायचे आहे. यानंतर आपल्याला फिश कट स्लीव्ज तयार करायची. त्यासाठी जी आपली साधी बाही असते ती बाही अगोदर नॉर्मल कटिंग करून घ्यायची. त्यानंतर तिच्या मागील पुढील मोंड्याचा आकार देऊन घेतल्यानंतर काय करायचं, बाहीचा मध्य काढायचा आहे खालील आणि वरील बाजूने. खालील बाजूने जे मध्य आहे तिथे एक दीड इंच अंतर मोजून घ्यायचं आणि खालील असं हा आकार जो आहे तो देऊन घ्यायचा आहे. वरील बाजूने दीड इंच पुढे जायचं आहे आणि या टोकापासून जे दीड इंच अंतर आहे ते या पद्धतीने गोलाकार जे आहे ते जॉईन करून घ्यायचे आणि त्या पद्धतीनेच कटिंग करून घ्यायचे. या पद्धतीने कटिंग करून घ्यायचे आता. त्यानंतर आपली जी स्लीवचं कटिंग आहे ते कंप्लीट झालं आहे. आता आपण जे कटिंग केलं आहे ते आपल्याला कापडावरती कट करायचे. अगोदर आपण अस्तरवरती कटिंग करून घेणार आहोत. आता आपल्याला जे अस्तर कटिंग करायचे ते सिंगल कापडावरती करायचे, नाहीतर दोन दोन पार्ट निघतील हे आठवणीत ठेवायचे आहे. त्या पद्धतीने आकार कट करून घेतला आहे हा. त्यानंतर दुसरा पार्ट जो आहे तो या पद्धतीने ठेवला आहे. आता हा पार्ट कट करताना आहे तसा पूर्ण मार्क करून घ्यायचा अगोदर. त्यानंतर शिवण्यासाठी ह्याच्या पुढे एक एक इंच जे माप आहे ते वाढवा मार्क करून घ्यायचं आहे आणि कटिंग करून घ्यायचे पूर्ण जो अस्तर आहे तो. त्यानंतर स्लीव्जही स्ली आपण बॅक जो आहे तो सिंगल कापडावरती काढला आहे. स्लीव्ज आपल्याला दोन्ही हाताच्या दोन तयार व्हायला हव्या, त्यासाठी आपण परत डबल कापडावरती काढणार आहोत. आहे त्या पद्धतीने हा जो मोठा आकार निघतो आहे तो आहे तसा मार्क करून घ्यायचा आणि ही जी बाजू आहे हिच्या समोरील बाजूने एक इंच माप एक्स्ट्रा ठेवायचं जे आपलं शिवणात जाईल त्यासाठी.
या पद्धतीने आपलं जे मार्किंग केलं आहे ते कापडावरती ते कट करून घ्यायचं आणि आपलं कटिंग कंप्लीट झालं आहे. आता आपले जे कटिंग केलं आहे ते जो आपला ब्लाऊज पीस आहे त्यावरती आहे तसं कटिंग करून घ्यायचं आहे. यावरतीही सिंगल सिंगलच बॅक काढायचे. थोडासा कपडा ॲडजस्ट करायला लागणार आहे, जास्तीच कपडा लागतो यासाठी, त्यामुळे त्यामुळे तुम्हाला जसं ॲडजस्ट करता येईल त्या पद्धतीने ॲडजस्ट करा. आता जे कटिंग केलं आहे आपण ते समोरासमोर आपण ठेवून घेतलं आहे बॅक तयार करण्यासाठी या पद्धतीने, आणि आहे तसं पूर्ण बाजू शिवून घेतल्यात. अस्तरपेक्षा जो वाढीव कपडा असतो तो व्यवस्थित कट करून घेतला आहे. या बघा, या पद्धतीने दोन्ही बाजूचे आपले जे बॅक आहेत ते रेडी झालेत. आता ही जी मोठी लांब बाजू दिसते हिला आपल्याला पूर्ण शेवटपर्यंत सुरुवातीपासून शेवटपर्यंत पायपिंग करायची आपल्याला. त्यासाठी पायपिंगच्या पट्ट्या काढून घ्यायच्या दीड इंच मापाच्या आणि सरळ वरपासून सुरुवात करून एंडिंगपर्यंत आपल्याला जी आहे ती सावकाशपणे पायपिंग जी आहे ती करून घ्यायची. या पद्धतीने बघा, पाव इंच इंत अन पाव इंच अंतरावरती हळूहळू शिवत चालायचे. कपडा जो आहे तो व्यवस्थित पकडायचा आहे आणि जी पायपिंग आहे ती करून घ्यायची. पायपिंग करताना वरच्या बाजूला कपडा फोल्ड करायचा आणि वरील कपडा जो आहे तो या पद्धतीने फिरवून घ्यायचा आणि कपडा जो आहे तो व्यवस्थित टाईट पकडून बरोबर खाचेमध्ये शिवत चालायचं. एकसारखी व्यवस्थित पायपिंग येते. कपडा थोडा सुळसुळा आहे पण मग त्याचं टेक्स्चर जे आहे ते चांगलं आहे, त्यामुळे हाताळायला तो व्यवस्थित जातो आहे. त्यामुळे थोडंसं व्यवस्थित पकडलं की छान पायपिंग येते त्याला. या पद्धतीने दोन्ही भागांना आपण पायपिंग करून घ्यायची आता. हे बघा या पद्धतीने. आता जो समोरील भाग आहे त्याला पूर्ण खालपासून पायपिंग नाही करायची आपल्याला. मी मार्किंग केलं तिथपासून गळा जो आहे तो पायपिंग करायचा आहे. गळ्याला पायपिंग पा करताना मी खालील बाजूने सुरुवात केली, जेणेकरून कपडा मला हाताळणं सोपं होईल यासाठी. या पद्धतीने ब्लाऊजच्या याही भागाला मी पायपिंग करून घेत आहे. दोन्ही भागाचे पायपिंग केल्यानंतर आता एकावरती एक ठेवून घ्यायचे ते भाग. जो भाग आपण एक इंच वाढवा ठेवला आहे बरोबर त्या भागावरती समोरील भाग ठेवून घ्यायचा, जेणेकरून आपल्याला शिवण जे आहे ते सोपं होईल शिवण्यासाठी. हे बघा या पद्धतीने आता आपल्याला एकावरती एक समोरासमोर जे पार्ट आहेत ते ठेवून घ्यायचे. बघा एक एक इंच आपण वाढवलेला पार्ट जो आहे तो आता या पद्धतीने एकदम व्यवस्थित ठेवून घ्यायचं आहे. आणि जर कपडा सरकत असेल, शिवायला अवघड जात असेल तर इथे ज्या टाचणपिना असतात ना आपल्याकडे त्या ठेवून घ्यायच्या, सॉरी त्या टाचणपिना लावून घ्यायच्या आणि जो मशीनने आपलं जे कापड आहे ते शिवून घ्यायचं. या पद्धतीने आपण शिवून घेतलं आहे. बॅकच्या भागाला टक्स मारलेत आणि खाली कमरपट्टी जोडून घेऊन आपला जो बॅक आहे ना तो पूर्णपणे रेडी झाला आहे. या पद्धतीने आपला जो बॅक आहे तो पूर्ण रेडी झाला आहे. आता हे बघा, आता आपल्याला स्लीव्ज आहेत ज्या कट केल्या आहेत आपण त्याबरोबर समोरासमोर चारही ज्या पार्ट आहेत आपले स्लीव्जचे ते बरोबर समोरासमोर ठेवून घ्यायचे. कापडावरती अस्तर आणि सर्व बाजू ज्या आहेत त्याच्या त्या शिवून घ्यायच्या. शिवून झाल्यानंतर अस्तरपेक्षा जो वाढीव कपडा आहे तो कट करून घ्यायचा आहे आपल्याला. या पद्धतीने सर्व बाजू शिवून वाढीव कपडा कट करून घेतला आहे. आता त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, समोरासमोर ठेवून घ्यायचे, चेक करून घ्यायचं आणि पायपिंग करायला घ्यायचे. आता दोन्ही बाजूचे जे मोठ्या साईड आहेत आपण त्या घेतल्यात, त्याला या पद्धतीने आपण पायपिंग करून घेतली. बरोबर या पद्धतीने व्यवस्थित एकसारखी पायपिंग करून घ्यायची. पायपिंग करताना थोडीशी सावकाश करत चालायचे, जेणेकरून आपल्याला तयार झाल्यानंतर जो कपडा आहे तो सुंदर दिसेल. त्यासाठी या पद्धतीने आपण पूर्ण चारही जे भाग आहेत त्याला एकसारखी पायपिंग करून घेतली. आता हे बघा, आता त्यानंतर समोरासमोरील जे भाग आहेत त्यालाही याच पद्धतीने पायपिंग करून घेतली आपण. आणि त्यानंतर समोर ठेवून घ्यायचेत जे दोन्ही पार्ट आहेत ते बरोबर एकमेकाच्या. आणि हे बघा, आणि हा जो भाग आहे पुढील खोल मोंड्याचा भाग, तिथे एक इंच आपण वाढीव क मार्जिन ठेवलं होतं, ते वाढीव मार्जिन मार्क करून घ्यायचे. त्यावरती हे दोन्ही भाग एकावरती एक ठेवून पायपिंगवरती या पद्धतीने ठेवून या पद्धतीने वरतून सुरुवात करायची शिवण्यासाठी. जिथे खोलाकार आहे तिथून परत बॅक जायचं आहे या पद्धतीने. या पद्धतीने आपली जी स्लीव्ज आहे ती छान अशी तयार झाली आहे. दोन्ही बाजूच्या स्लीव्ज आपण याच पद्धतीने तयार करून घेतल्या. त्यानंतर चेक करून घ्यायच्या स्लीव्ज व्यवस्थित आहेत की नाही, एकसारखे आहेत की नाही, आणि मध्य जो आहे स्लीव्जचा शिवण्यासाठीचा तो काढून घ्यायचा आहे. गळ्याच्या आणि बाहीच्या डिझाईननंतर आता पूर्ण ब्लाऊज जो आहे तो बा शिवून घ्यायचा आहे. शोल्डर जोडून बाकी शोल्डरला जी स्लीव्ज आहे आपली ती मध्यापासून जोडून घ्यायची, दोन्ही बाजूचे स्लीव्ज जोडून घ्यायचे डबल टिप देऊन. आणि त्यानंतर कमरेमध्ये जी कमरेची जी टीप आहे बाहीपर्यंतची ती मारून घेऊन उलट करून कपडा जी फिटिंग आहे ब्लाऊजची ती कंप्लीट करून घ्यायची. आणि या पद्धतीने आपला जो ब्लाऊज आहे मैत्रिणींनो तो रेडी झाला आहे. तर तुम्हाला हा पायपिंगचा साधा सिंपल ब्लाऊज जो आहे तो आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.